नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत सत्तेच्या मस्तीची आणि या मस्तीला लागलेल्या विकृतपणाची. सध्या भारतीय जनता पक्ष सत्तेत आहे, पण अगदी काँग्रेसच्या काळापासून मला हा प्रश्न पडतोय की सत्तेचा माज काय असतो, सत्तेची मस्ती काय असते? ही मस्ती सत्तेत गेल्यावर नशेप्रमाणे डोक्यात चढते का? ती दारूच्या नशेप्रमाणे असते की अंमली पदार्थांच्या नशेप्रमाणे असते? हे पडणारे प्रश्न आहेत मला, माझ्यासारख्या जनतेला. याचं कारण विरोधात असताना बरे वागणारे पुढारी सत्तेत गेल्यावर वेडवाकडं वागू लागतात, जनतेचा विसर पडतो त्यांना आणि आपण काहीही केलं तरी चालू शकतं असं त्यांना वाटू लागतं. सध्या केंद्रामध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांची सत्ता आहे. त्यांच्याकडे पाहिल्यावरही असंच वाटतं की यांच्या डोक्यामध्ये सत्ता गेली आहे का? कारण सरकारच्या तपास यंत्रणांचा वापर करून विरोधी पक्षांना वाक वाकवायचं काम ही मंडळी करत असतात. महाराष्ट्रातला भारतीय जनता पक्ष पाहिल्यावर आणि devendrafadnavis यांच्याकडे विशेषतः पाहिल्यावर हाच प्रश्न पडतो सत्तेच्या मस्तीचा. सत्तेची मस्ती एवढी चढली आहे की यांना जनतेचाही विसर पडलेला आहे. आणि एक नाही, शंभर उदाहरणं मी देऊ शकेन. खरं तर मला हा ह्याही प्रश्न पडतो, इतक्या मस्तवाल लोकांना लोक मतदान कसं काय करतात? पण आपण बघितलं की मतदार म्हणवणारा एक वर्ग हा सुद्धा भ्रष्ट झालेला आहे, तो सुद्धा पैसे घेतोय आणि तो सुद्धा भ्रष्ट राजकारण्यांना मतं देऊ लागलेला आहे. पण तो मुद्दा वेगळा. आज मला बोलायचं आहे ते बदलापूरबद्दल. तुमच्या लक्षात असेल तर काही महिन्यांपूर्वी बदलापूर गाजलं होतं. याचं कारण एका शाळेमध्ये अत्यंत लहान मुलीवर झालेला बलात्कार. या बलात्काराचा तपास झाला. सुरुवातीला पोलिसांनी हलगर्जीपणा केला. त्या मुलीच्या आईची तक्रार घ्यायलाही कित्येक तास लावले, तक्रार घेत नव्हते, एफ आय आर नोंदवून घेत नव्हते. मग लोक रस्त्यावर उतरले, जनक्षोभ झाला आणि पोलिसांवर दबाव आला. मग चक्र फिरू लागली आणि आरोपीला अटक झाली. या शाळेचा एक कर्मचारी अक्षय शिंदे यांच्या याच्यावर बलात्काराचा आरोप ठेवण्यात आला आणि शाळेचे संचालक जे होते, शाळेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे या दोघांना या प्रकरणात सह आरोपी करण्यात आलं.
अक्षय शिंदेला अटक झाली, तो सफाई कर्मचारी होता, पण शाळेचे संचालक काही पोलिसांच्या तावडीत सापडले नाही तब्बल चाळीस दिवस. हे दोघंही संचालक, मी नावं सांगितलं तुम्हाला, उदय कोतवाल आणि तुषार आपटे, हे चाळीस दिवसाहून अधिक काळ फरार होते, फरार. आता एखाद्या प्रतिष्ठित शाळेचे संचालक चाळीस दिवस फरार होतात आणि पोलिसांना सापडत नाही, हे सहजासहजी शक्य तरी आहे का? याचा अर्थ कुणीतरी पोलिसांना हा आदेश दिला पडद्यामागून की यांना अटक करू नका, फरारच राहू द्या त्यांना, कोर्टाच्या भाषेत फरार, पण पोलिसांच्या सं-, संमतीने फरार, सरकारच्या संमतीने फरार. हे का घडलं? तर शाळेचे दोघंही संचालक जे होते ते सत्ताधारी पक्षाच्या जवळचे होते, भाजपच्या जवळचे होते. ही शाळा संघ परिवाराची आहे असा आरोप झाला होता आणि शाळा संघ परिवाराची असल्यामुळे या संचालकांना वाचवण्याचे उद्योग पोलीस सरकारच्या दबावाखाली करत होते असाही आरोप झाला. तर या दोन संचालकांपैकी एक संचालक होते तुषार आपटे. नाव लक्षात ठेवा, तुषार आपटे. या दोघांनाही अटक झाली. नंतर चाळीस दिवसानंतर ते शरण आले, स्वखुशीने पोलिसांच्या ताब्यात गेले. म्हणे स्वखुशीने म्हणजे सांगण्यात आलं वरतून की तुम्ही आता पोलिसांना शरण जा. खटला अजूनही चालू आहे. अक्षय शिंदेचं काय झालं तुम्हाला माहिती आहे? अक्षय शिंदेला पोलिसांनी गोळी घालून ठार मारलं, म्हणजे त्याचं एन्काउंटर केलं. त्याच्या एन्काउंटरविषयी मुंबई हायकोर्टाच्या न्यायाधीशांनी, माझ्या मते न्यायाधीश रेवती ढेरे पाटील होत्या, त्यांचं खंडपीठ होतं, यांनी खूप कठोर प्रश्न पोलिसांना विचारले. तुम्ही त्याला तुरुंगातून नेताना योग्य काळजी का घेतली नाही? त्याच्या हातात पिस्तूल कसं गेलं? गोळी जी आहे ती कमरेच्या वर कशी मारण्यात आली त्याला? पायाला गोळी मारून सुद्धा त्याला जिवंत ठेवता आलं असतं, वगैरे वगैरे वगैरे. पोलिसांना उत्तरं देता आली नाही. हायकोर्टाने कडक ताशेरे मारले, तरी सुद्धा अक्षय शिंदेचं एन्काउंटर का करण्यात आलं हे बाहेर आलं नाही. राजकीय कारणासाठी अक्षय शिंदेचं एन्काउंटर करण्यात आलं असा त्यावेळेला आरोप झाला होता. नंतर आरोप लोकही विसरून गेले, अगदी बदलापूरचे लोकही विसरून गेले. आता मात्र या नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा या आरोपाला उजाळा मिळालेला आहे. कारण ज्या शाळेमध्ये बलात्कार झाल्या झाला त्या शाळेचे एक संचालक म्हणजे सचिव, या शाळेचे सचिव होते तुषार आपटे, आपल्याला माहिती आहे भारतीय जनता पक्षाच्या जवळचे होते. यांना इथल्या भाजपने नगर परिषदेमध्ये स्वीकृत सदस्य, स्वीकृत नगरसेवक म्हणून स्वीकारलेला आहे. त्यांना नगरसेवक पद बहाल केलेलं आहे. बघा, बलात्काराच्या खटल्यामध्ये सह आरोपी असलेल्या या आपटेला भाजपने स्वीकृत नगरसेवक केलेलं आहे. कालच त्याची नेमणूक झाली स्वीकृत नगरसेवक म्हणून, सत्कारही झाला. या सत्काराचे फोटो सुद्धा प्रसिद्ध झाले आहेत. तुम्ही जर आज, आजचं आपलं थंबनेल जर पाहिलं तर तिथे हा फोटो वापरलेला आहे या आपटेच्या सत्काराचा. आता हे उपद्व्याप कोणी केले? भाजपवाले म्हणतील आम्हाला माहितीच नव्हतं. देवेंद्र फडणवीस तर नेहमीप्रमाणे म्हणतील मला काय माहीत नव्हतं. मला कधी कधी आश्चर्य वाटतं भाजपमध्ये काय होतं हे होईपर्यंत देवेंद्र फडणवीसांना कसं माहीत नसतं. गुंडांना प्रवेश मिळतो, काँग्रेसशी अलायन्स होतो, एम I एमशी अलायन्स होतो, फडणवीसांना काहीच माहीत नसतं. म्हणजे असं आहे का की फडणवीसांना अंधारात ठेवून रवींद्र चव्हाण सगळे उपद्व्याप करतात? आता बदलापूर नगरपालिका ही थेट रवींद्र चव्हाण यांच्या नजरेखालची नगरपालिका आहे. ठाणे जिल्हा हा रवींद्र चव्हाणांचा गृहजिल्हा आहे, त्यांचं होम पिच आहे असं म्हणा. त्यामुळे तिथे घडलेली प्रत्येक घटना रवींद्र चव्हाणांना शंभर टक्के माहिती असणार. बदलापूरला या आपटेला, बलात्काराच्या खटल्यामध्ये सह आरोपी असलेल्या आरोप आपटेला आपल्या पक्षाने नगरसेवक पद दिलं, स्वीकृत नगरसेवक पद दिलं, हे रवींद्र चव्हाणांना माहिती नसण्याची शक्यताच नाही. त्यांच्या संमतीनेच हे नगरसेवक पद दिलं गेलं. पण सत्तेची मस्ती चढलेल्या चव्हाणांना असं वाटलं की लोक विसरलेत, लोकांची स्मरणशक्ती तोकडी असते, कोण लक्षात ठेवतंय आता बलात्कार वगैरे, करा याला नगरसेवक, लोक काही म्हणणार नाहीत. पण ही बातमी बाहेर पडल्याबद्दल बरोबर सर्व राजकीय नेत्यांनी भाजपचा निषेध केला. रोहित पवारांनी निषेध केला, संजय राऊत यांनी निषेध केला, काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी निषेध केला आणि सर्वत्र म्हणजे केवळ बदलापूर नाही, सर्वत्र महाराष्ट्रामध्ये एक संतापाची लाट उसळली. तुम्ही बलात्काराच्या आरोपात आरोपी आरोप असलेल्या बलात्काराच्या खटल्यातल्या सह आरोपीला नगरसेवक पद देताच कसे, असा प्रश्न भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना सगळे विचारू लागले. कदाचित हा प्रश्न फडणवीसांपर्यंत पोचला की नाही माहीत नाही, पण आज मी तरी फडणवीसांचं काही स्टेटमेंट बघितलं नाही, पण बावनकुळेंचं स्टेटमेंट बघितलं की ही चूक झालेली आहे, यावर कारवाई केली जाईल.
आणि सगळ्या बाजूनी शिव्या मिळाल्यामुळे शेवटी हा जो आपटे आहे, तुषार आपटे, याला या नगरसेवक पदाचा राजीनामा द्यावा लागला. मुद्दा असा आहे की बुन से गई वो हौद से नहीं आती. तुम्ही मुळात बलात्काराच्या सह आरोपीला नगरसेवक करता आणि नंतर लोक चिडल्यावर राजीनामा देता, यामध्ये लाज कुठे राहिली भाजपची? लाज गेलीच ना. रवींद्र चव्हाणांची गेली, बदलापूरच्या भाजपची गेली, मुंबई महाराष्ट्र भाजपची गेली, रवींद्र चव्हाणांची गेली म्हणून फडणवीसची गेली. म्हणजे संपूर्ण भाजप हा निलाजरा पक्ष आहे, निर्लज्जपणाचा कहर त्यांनी केलाय, अशी प्रतिक्रिया लोकांमध्ये उमटली हे लक्षात घ्या. आणि ऐन महानगरपालिका म्हणजे यांची हिंमत बघा, ऐन महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर ही मंडळी हे सगळे उपद्व्याप करत आहेत. ऐन महानगरपालिका म्हणजे महानगरपालिका एरियातले मतदार याविषयी काय म्हणतील हे यांना पडलेलं नाही, कारण बदलापूर नगरपालिका आहे, नगरपालिका तर आम्ही जिंकल्या, आमचे नगराध्यक्ष निवडून आले, एवढे एकशे एकोणतीस नगराध्यक्ष निवडून आले, आम्ही राजे आहोत, आम्ही काहीही करू शकतो, आम्ही बेबंदपणे वागू शकतो, ही वृत्ती यामागे आहे. लक्षात घ्या, ही वृत्ती यामागे आहे. म्हणजे एकतर त्या मुख्य आरोपीचं अक्षय शिंदेचं एन्काउंटर का करण्यात आलं हे अजूनही आपल्याला समजलेलं नाही आणि कधीही समजणार नाही. पोलीस नेहमी एन्काउंटर करतात तेव्हा त्यांना राजकीय आशीर्वाद असतो हे लक्षात घ्या. कोणतंही एन्काउंटर पोलिसांनी स्वतः केलं असं होत नाही, त्यांना राजकीय आशीर्वाद असतो. राजकीय नेतृत्व आपल्याला वाचवेल याची खात्री असते तेव्हाच हे केलं जातं, तेव्हाच हे केलं जातं. असो, तर असा हा तुषार आपटेचा किस्सा. या बलात्काराच्या खटल्यातल्या सह आरोपीला त्यांनी नगरसेवक केलं आणि नंतर माघार घेतली. माघार घेण्याबाबत बाबत तर भाजपवाले अत्यंत हुशार आहेत. त्यांनी थेट स्वातंत्र्यवीर सावरकरांपासून हा आदर्श घेतलेला आहे. क्षमा याचना करायची, चूक करायची आणि मग क्षमा याचना करायची, ही यांची संस्कृती दिसते. असो, पण मी आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगतो की मला काही आश्चर्य वाटलं नाही बघा. तुषार आपटेला यांनी नगरसेवक पद दिलं याचा मला धक्काही बसला नाही, मला काही आश्चर्य वाटलं नाही. याचं कारण सत्तेने बहकलेले लोक असंच वागतात आणि भाजप अशा प्रकारे पहिल्यांदा वागत नाहीये. मी तुम्हाला काही उदाहरणं देतो. भाजपने कायम बलात्काराच्या आरोपींची बाजू घेतली आहे किंवा त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला आहे. कर्नाटकापासून सुरुवात करूया, बाजूचंच राज्य आहे. कर्नाटकामध्ये प्रज्वल रेवण्णा या देवेगौडाच्या नातवाचं प्रकरण आपल्याला माहिती असेल. हा इलेक्शनला उभा होता, याच्यावर लैंगिक शोषणाचे आरोप आले, खूप खळबळ उडाली. भारतीय जनता पक्ष आणि देवेगौडा यांची युती होती, त्यामुळे भाजप पण अडचणीत आला.
पण या प्रज्वल रेवण्णाला राजकीय वरदहस्त भाजपने दिला आणि तसे आरोप झाल्यावरही भाजपने फारशी काही हालचाल केली नाही. दुसरं उदाहरण आहे ब्रिजभूषण शरण सिंग. तुम्हाला माहिती आहे रेसलिंग असोसिएशनमध्ये काय झालं? यांच्यावर सुद्धा लैंगिक शोषणाचे आरोप झाले. अध्यक्ष होते रेसलिंग असोसिएशनचे. ऑलिम्पिक विजेत्या, कॉमनवेल्थ विजेत्या खेळाडूंनी यांच्यावर आरोप केले विनयभंगाचे, लैंगिक शोषणाचे, तरीसुद्धा भाजपने या ब्रिजभूषण शरण सिंग नावाच्या उद्दाम माणसावर कारवाई केली नाही. बलात्काराला वाचवण्याचा हा दुसरा प्रसंग. त्यानंतर मणिपूरला जे घडलं, मणिपूर महिलांना विवस्त्र करण्यात आलं, त्यांच्यावर बलात्कार केले गेले, याबाबतही भाजपने कोणतीही भूमिका घेतली नाही. बिल्किस बानोवरचा बलात्कार दंगलीच्या काळात झालेला, त्या बलात्काराच्या गुन्हेगारांना बेल मिळाला, जामीन मिळाला, त्यांना सोडण्यात आलं बाहेर, त्यांचे सत्कार करण्यात भारतीय जनता पक्षाने पुढाकार घेतला. त्यानंतर अलीकडेच घडलेलं प्रकरण म्हणजे कुलदीप सेंगर या माजी आमदाराचं प्रकरण. उन्नावच्या बलात्काराच्या प्रकरणामध्ये या सेंगरला दहा वर्षाची शिक्षा झाली होती, तरी त्याला दिल्लीच्या कोर्टाने बेल दिला. बेल का दिला हा खरा प्रश्न होता, पण बेल दिला. शेवटी सुप्रीम कोर्टात जाऊन हा बेल रद्द करावा लागला. भाजप नेत्यांनी या बेल विरुद्ध एकही शब्द काढला नाही. अख्ख्या देशामध्ये खळबळ झाली. सगळ्या महिला कार्यकर्त्या, महिला नेत्यांनी उद्वेग व्यक्त केला, पण भाजपने कुलदीप सेंगर याच्या विरुद्ध एकही शब्द काढला नाही. त्यानंतर आपल्याला हाथरसची हाथरस बलात्कार प्रकरण माहिती आहे. दलित मुलीवर बलात्कार झालेला, ते बलात्कार प्रकरण दडपण्याचा प्रयत्नही भाजप नेत्यांनी केला. अगदी अलीकडे उत्तर प्रदेशामध्ये राम दुलार नावाच्या आमदाराची आमदारकी निलंबित झाली. याचं कारण या राम दुलारवर सुद्धा अशा प्रकारे बलात्काराच्या प्रकरणामध्ये गंभीर आरोप झाले होते. अंकिता भंडारी अंकित भंडारी केसमध्येही आपल्याला माहिती आहे, अंकिता भंडारी केसमध्ये भाजपच्या नेत्यांवर आरोप होत आहेत, भाजपच्या नेत्यांच्या नातेवाईकांवर आरोप होत आहेत, आजही मोर्चे निघत आहेत, तरी सुद्धा भाजप दडपादडपी पाल चालू ठेवतोय. म्हणून मी म्हटलं मला अजिबात धक्का बसला नाही, मला अजिबात आश्चर्य वाटलं नाही. बलात्काऱ्यांना वाचवण्याची भारतीय जनता पक्षाची संस्कृती आहे. काय हे मला विचारू नका, हे फडणवीसना विचारा, हे जाऊन अमित शहाना विचारा, हे मोदींना विचारा. काय मी तुम्हाला सांगतो, माझ्या माझ्या समजशक्तीला जे समजलेलं आहे ते सांगतो. कारण भाजप हा पुरुषप्रधान संस्कृतीचा पूजक आहे.
भाजप आज महिलांच्या बाजूने किंवा महिला स्वातंत्र्याच्या बाजूने बोलत असेल तर ते त्यांचं ढोंग आहे. ते त्यांना खरं पटलंय म्हणून बोलत नाही, ते आजकालची फॅशन आहे म्हणून बोलतात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा पुरुषप्रधान संस्कृतीचा पूजक आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघात आजही महिलांना प्रवेश नाही. ते तुम्हाला सांगतील आम्ही दुर्गा वाहिनी वेगळी काढली वगैरे, त्याला काही अर्थ नाही. तुम्ही स्त्री पुरुष समता मानत असाल तर तुमच्या संस्थांमध्ये किंवा संघटनेमध्ये स्त्री आणि पुरुषांना समान स्थान पाहिजे. तेव्हा पुरुषप्रधान संस्कृतीचे पूजक असल्यामुळे ही मंडळी बलात्काराला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतात, बलात्काऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतात. त्याचप्रमाणे तुषार आपटेला यांनी वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला आश्चर्य नाही वाटलं, लाजे काजेस्तव आता त्याने राजीनामा दिला, पण केलं होतं ना नगरसेवक, केलं होतं. निर्लज्जपणा झालेला आहे, चूक झालेली आहे, कलंक लागलेला आहे, लक्षात घ्या. भाजपला मत देताना हे लक्षात ठेवा की भाजप हा अशा प्रकारे बलात्कारातल्या आरोपीला नगरसेवक बनवणारा, वाचवणारा पक्ष आहे. असो, आणखी एका घटनेबद्दल मला आज बोलायचं आहे, थोडक्यात सांगतो. आज एक बातमी आली. डॉक्टर संग्राम पाटील हे नाव तुम्ही ऐकलेलं असेल. डॉक्टर संग्राम पाटील हे लंडनमधले डॉक्टर आहेत. तिथलीच त्यांची सिटिझनशिप आहे, नागरिकत्व तिथलंच आहे त्यांचं, अनेक वर्ष तिथे सेटल झालेले आहे. ते फेसबुकवर, ट्विटरवर सातत्याने लिहित असतात आणि ते भारतीय जनता पक्षाचे टीकाकार आहेत. मोदी सरकारवर ते टीका करतात, फडणवीस सरकारवर टीका करतात, अनेकदा अत्यंत प्रखर टीका करतात. आज जेव्हा डॉक्टर संग्राम पाटील आपल्या पत्नीसह मुंबईत आले तेव्हा त्यांना मुंबई विमानतळावर अडवण्यात आलं आणि मुंबईच्या क्राईम ब्रँचने त्यांना ताब्यात घेतलं. त्यांना अटक केली नाही, लक्षात घ्या, त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन काय केलं, पहाटे दोन वाजल्यापासून पुढचे पंधरा तास त्यांना मुंबईच्या क्राईम ब्रँचने अडकवून ठेवलं. कशासाठी अडकवून ठेवलं, तर म्हणे आम्हाला तुमची चौकशी करायची आहे. एफ आय आर झाला त्यांच्या विरुद्ध. एफ आय आर कोणी केला, तर भारतीय जनता पक्षाच्या एका कार्यकर्त्याने केलेला अत्यंत क्षुल्लक फालतू एफ आय आर. कुणीही कोणाविरुद्ध एफ आय आर करू शकतो. दरवेळेला पोलीस काय कारवाई करतात अशातला प्रकार नाही. अनेक एफ आय आर हे फाडून फेकून देण्याच्या लायकीचे असतात. पण इथे क्राईम ब्रँचने कारवाई केली. लक्षात घ्या, क्राईम ब्रँच गृहमंत्र्याच्या अखत्यारीत येते, गृहमंत्र्याच्या आदेशाशिवाय ही कारवाई करण्यात आली नाही. केवळ भाजपवर टीका करतात म्हणून डॉक्टर संग्राम पाटील यांना पंधरा तास अड अडकवून ठेवण्यात आलं. अटक त्यांना करता आली नाही कारण ते ब्रिटनचे नागरिक आहेत, ते ब्रिटिश सिटीजन आहेत. जर त्यांना अटक केली असती तर या सगळ्या मामल्याला एक मोठं राजकीय स्वरूप मिळालं असतं. ब्रिटनच्या हाय कमिशनरनी सुद्धा यामध्ये हस्तक्षेप केला असता. म्हणून मुंबई पोलिसांनी हे सगळं आंतरराष्ट्रीय प्रकरण आहे हे समजून त्यांना अटक केली नाही, पण भाजपवर टीका करतात म्हणून त्यांच्या विरुद्ध एफ आय आर करण्यात आला भाजप कार्यकर्त्याच्या क्षुल्लक तक्रारीवरून आणि त्यांच्यावर दबाव टाकण्यासाठी पंधरा तास त्यांना मुंबई पोलिसांच्या क्राईम ब्रँचने ताब्यात घेतलं. आता त्यांची सुटका झालेली आहे. ते जळगावला आपल्या गावी आपल्या पत्नीसह रवाना झालेले आहेत. पण एका प्रतिष्ठित डॉक्टरला ज्याचा कोणताही क्राईम रेकॉर्ड नाही त्याला तुम्ही पंधरा तास चौकशीसाठी ताब्यात घेतात, ही छळणूक आहे. मी अत्यंत कडक शब्दात फडणवीस सरकारचा आणि त्यांच्या पोलिसांचा निषेध करतो. ही पोलिसी जुलुमशाही आहे. हा फडणवीस सरकारवर किंवा मोदी सरकारवर किंवा भाजपवर टीका करणाऱ्या सर्व टीकाकारांना घाबरवण्याचा प्रयत्न आहे. मी सुरुवातीला जे बोललो की हा सत्तेचा माज आहे, आमच्या हातात सत्ता आहे, आम्ही कुणालाही वाकवू शकतो, अशीच ही विचारसरणी आहे. लक्षात घ्या, काँग्रेसच्या काळात काँग्रेसने जेव्हा जेव्हा सत्तेचा माज दाखवला तेव्हा तेव्हा काँग्रेसला फटके बसले आणि त्यांना सत्तेतून जावं लागलं. आणीबाणीचं उदाहरण आहे. तेव्हा जर devendrafadnavis यांना असं वाटत असेल की डॉक्टर संग्राम पाटील यांच्यासारख्या एका एन आर आयला, लंडनच्या रहिवाशाला, ब्रिटनच्या नागरिकाला पंधरा तास बसवून आपण आपला अधिकार गाजवतो, तर हा मूर्खपणा आहे. मला असं वाटतं अशानी आमच्यासारखे नागरिक घाबरणार नाहीत. जे सत्य आहे त्याचा शोध आम्ही चालू ठेवू. मला खात्री आहे डॉक्टर संग्राम पाटील सुद्धा हा शोध चालू ठेवतील. तुम्ही पोलीस चौकशा लावा, तुम्ही ताब्यात घ्या, तुम्ही तुरुंगात पाठवा. तुरुंगात पाठवलंच आहे ना. डॉक्टर आनंद तेलतुंबडे यांच्यासारख्या अत्यंत हुशार माणसाला, स्कॉलरला, संशोधकाला तुम्ही अनेक दिवस तुरुंगात ठेवलं. भीमा कोरेगावच्या खटल्याच्या निमित्ताने हा खटला अजून चालूही झालेला नाही. तुम्ही उमर खलीदला तुरुंगात ठेवलेला आहे. नागरिकांना घाबरवण्याचाच हा प्रकार आहे. मी जनतेला आवाहन करतो की अशा प्रकारे एकेका नागरिकाला डांबून ठेवून घाबरवत असतील तर त्याला भीक घालू नका. पोलीस एका मर्यादेबाहेर तुमचं काही वाकडं करू शकत नाही. सरकारवर टीका करणं सभ्य भाषेमध्ये हा आपला अधिकार आहे.
पोलिसांचा वापर करून अशा प्रकारे टीकाकारांना घाबरवण्याचा प्रयत्न हे सरकार जर करणार असेल तर या सरकारचं काय करायचं याचा निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. अजून भारताचा रशिया झालेला नाही हे मोदींनी लक्षात ठेवायला पाहिजे आणि हे फडणवीस यांनी सुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे. डॉक्टर संग्राम पाटील आता जळगावकडे गेलेले आहेत. पोलिसांच्या तावडीतून त्यांची सुटका झालेली आहे. भारतामध्ये जितके दिवस ते आहेत तितके दिवस त्यांचे आनंदात जावोत एवढीच मी इच्छा व्यक्त करतो आणि त्यांनी जे धाडस दाखवलेलं आहे, जी हिंमत दाखवली आहे त्याबद्दल त्यांचं कौतुक करतो. आज एवढंच पुरे. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. तुमचं मत जरूर कळवा. आज इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you very much.